नमस्कार. सुसंस्कृत भारतीय जनता पार्टीचे आमदार, महाराष्ट्रातील आमदार बबनरावजी लोणीकर यांनी काल स्टेटमेंट दिलं की शेतकऱ्यांच्या मुलांना खास करून त्यांनी म्हटलं की तुझ्या अंगावरचे कपडे आमच्यामुळं आहेत, तुझ्या खिशातला मोबाईल आमच्यामुळं आहे, तुझ्या पायातले बुट आम्ही दिलेले आहेत. अरे, या राजकारण्यांना लाज वाटत नाहीत का? अरे, आमचे मायबाप कष्ट करतात, आम्ही शेतामध्ये कष्ट करतो, त्यामुळे कुठंतरी आम्ही कापूस पिकवतो आणि त्याच्यातून हे कपडे तयार होतात. तर 2012ला जो सोयाबीनचा भाव होता 12,000 रुपये, तो तुम्ही आज 4,000 रुपये देता. कापसाचे भाव घसरले, धानाचे भाव घसरले, आम्हाला लुटून तुम्ही तुमचे घरं भरता. पर्सेंटेजच्या माध्यमातून मोठे झालेले तुम्ही आमदार, पैसे वाटून जनतेला लुबाडून तुम्ही मोठे झालेले आमदार, आम्हाला भीक दिल्यासारखे, तुम्ही स्वतःचे मालक असल्यासारखे तुम्ही बोलताय. शेतकऱ्यांच्या मुलांनो, यांना धडा शिकवणं गरजेचं आहे. प्रत्येक राजकारणी शेतकऱ्यांबद्दल, शेतकऱ्यांच्या पोरांवर बोलायच्या अगोदर 10 वेळा विचार केला पाहिजे. असा धडा यांना शिकवणं गरजेचं आहे, कारण हे सत्तेमुळे माजलेले लोक आहेत. अशा माजलेल्या लोकांना लोक निवडून तरी कसे देतात, याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि याचा विधानाचा, आमदारांच्या या विधानाचा आम्ही जाहीर निषेध करतो. धन्यवाद.